माजी मंत्री शंकरराव कोल्हे सहकार, शेती, शिक्षण व कर प्रणाली अशा विविध विषयात एक अभ्यासक म्हणून त्यांची ओळख होती. अख्ख्या देशात साखर क्षेत्राचा अभ्यासक म्हणून त्यांना ओळखलं जायचं. महाराष्ट्रात अहमदनगर जिल्हा म्हणजे सहकाराची जन्मभूमी. विठ्ठलराव विखे पाटलांनी प्रवरा येथे राज्यातला पहिला सहकारी साखर कारखाना सुरू केला आणि सहकारातून शेतकऱ्यांना प्रगतीचा मार्ग दाखवला. जिल्ह्यात सगळीकडे साखर कारखाने उभे करण्याची चढाओढ लागली. अनेक तरुण आपल्या भागात विकासाची गंगा आणण्यासाठी उत्सुक होते. यातच होते कोपरगावचे शंकरराव कोल्हे. कोपरगाव तालुक्यात येसगावचे सरपंच म्हणून त्यांनी राजकारणाला सुरुवात केली. तेव्हा त्यांचं वय होतं अवघं एकवीस वर्ष. पुण्याच्या शेतकी कॉलेजमधून बी एस सी ॲग्रीचं त्यांचं शिक्षण झालं होतं. भारत सरकार त्या काळात शेतीचा सखोल अभ्यास करण्यासाठी पंचवीस विद्यार्थ्यांना अमेरिकेला पाठवणार होतं. त्यात शंकररावांचाही समावेश होता. तिथून प्रशिक्षण घेऊन आल्यावर गावाकडे शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करण्याला त्यांनी सुरुवात केली. एवढंच नव्हे तर खंडकरी शेतकऱ्यांची चळवळ देखील उभी केली. यातूनच त्यांनी आपल्या मित्रांसोबत कोपरगावला साखर कारखाना सुरू केला. वयाच्या तिसाव्या वर्षी तिथले चेअरमन देखील झाले. कोपरगाव साखर कारखान्याचा अनुभव गाठीशी असल्यामुळे गावाकडच्या शेतकऱ्यांच्या जीवावर संजीवनी सहकारी साखर कारखान्याचं शिवधनुष्य उचललं. कोपरगाव तालुक्यात सहकारी संस्थांचं जाळं निर्माण केलं. शिक्षण संस्था सुरू केल्या. त्यांची ओळख सहकार सम्राट अशी बनली. परिसरातील शेतकऱ्यांना ऊस लागवडीचे तंत्र, अधिक उत्पादनासाठी मार्गदर्शन केले. गोदावरी नदीचे पाणी अडवून कालव्यातून पसरवले तर श्रीरामपूर, कोपरगाव, निफाड या भागांचा प्रचंड विकास होईल हे त्यांनी वेळोवेळी मांडले. अनेक वर्षे विधानसभेत आमदार म्हणून वावरत असताना शेतीवरच्या प्रश्नांवर त्यांचा अधिकार व त्यांचा शब्द अंतिम मानला जाईल. राज्याचे कृषी, फलोत्पादन, सहकार, परिवहन, महसूल अशा विविध मंत्रिपदांची जबाबदारीही त्यांनी यशस्वीरित्या पार पाडली. त्यांच्या ऊस शेतीतील अभ्यासामुळे नॅशनल फेडरेशन, राज्य साखर संघ, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट अशा विविध संस्थांचे प्रतिनिधित्व करण्याची त्यांना संधी मिळाली. फक्त राज्यातच नाही तर अख्ख्या देशात साखरेचा अभ्यासक म्हणून त्यांचा दरारा होता. मात्र आयुष्यभर शेतीचा विद्यार्थी ही भूमिका त्यांनी सोडली नाही. जिथे जाईल तिथे आपल्या महाराष्ट्रातल्या शेतीच्या फायद्यासाठी वापरता येईल अशी नवनवीन टेक्नॉलॉजी समजावून घेण्याकडे त्यांचा भर असायचा. फ्रान्स, डेन्मार्क, ब्राझील अशा अनेक देशात त्यांनी दौरे केले. तिथल्या शेतीचा अभ्यास केला. तिथून कृषीविषयक पुस्तके गोळा केली. आफ्रिकेत एक लायबेरिया नावाचा एक छोटा देश आहे. तिथली लोकसंख्या जवळपास पाच लाखांच्या जवळपास आहे. हे सर्व लोक शेतीविषयक व्यवसायाशी जोडले गेलेले होते.
त्या देशाची अर्थव्यवस्थाच मुळात ऊस शेतीच्या अवतीभोवती चालते. ऊस शेतीत काम करणाऱ्या शेतमजुरांची संख्या एवढी प्रचंड आहे की त्यामुळे असं म्हणतात की तिथल्या साखर उद्योगाचा मालक हा संपूर्ण देशाचा सत्ताधीश असतो. तर या लायबेरियाचा एक साखर कारखाना विकायचा होता. तिथल्या मालकाला तो कारखाना चालवण्याचा अनुभव नसल्यामुळे तो तोट्यात चालला होता. नगरच्या शंकरराव कोल्हे आप्पांना ही बातमी कळाली. त्यांची तर ओळखच साखर उद्योगातील भीष्म पितामह अशी होती. त्यांनी तो कारखाना विकत घेण्याची तयारी केली. जवळपास सगळे फायनलही झाले होते. पुढे काही अडचणी आल्या आणि त्यांचा हा प्लॅन फिसकटला. गमतीमध्ये शंकरराव कोल्हे आप्पा नेहमी म्हणायचे, जर तो कारखाना मला मिळाला असता तर त्या आफ्रिकन देशाचा मी राष्ट्राध्यक्ष झालो असतो. हा किस्सा ज्येष्ठ पत्रकार महावीर जोंधळे यांनी आपल्या लौकिक या पुस्तकात सांगितला आहे. तर मित्रांनो, हा आजचा किस्सा कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये सांगा आणि आपल्या Rajneta filmsला लाईक करा, share करा आणि सबस्क्राईब करा.